नमस्कार मित्रांनो, Premachi Gosht या मालिकेच्या नवीन Promo मध्ये बघायला भेटत आहे की आता मात्र इकडे इंद्रा कोळीने मुक्ताला सांगितलेलं असतं की तुला उद्या सकाळी लवकर उठून सगळी तयारी करायची आहे, तुझा पहिलाच गुढीपाडवा आहे. त्यानंतर मात्र मुक्ता लगेच अलार्म लावून ठेवते चार वाजताचा आणि तिला अगोदरच थोडंसं व्हायरल इन्फेक्शन असतं. त्यानंतर मात्र सागर हे सगळं बघतो आणि मुक्ता झोपल्यानंतर तिचा मोबाईल घेतो आणि अलार्म चेंज करून सहा वाजताचा लावतो. त्यानंतर मात्र सकाळी मुक्ता उठते आणि तिला जागच येत नाही. ती बोलते की सहा वाजले, मी उठले इतके उशिरा. तोपर्यंत सागरने सगळी गुढीपाडव्याची तयारी करून ठेवलेली असते आणि आता मात्र इकडे मुक्ताला फार मोठं सरप्राईज मिळतं मित्रांनो. मुक्ता चक्क आता मोठ्या आश्चर्याने सागरकडे पाहू लागते आणि सागर बोलतो की अगदी आईने सांगितली तशीच तयारी मी करून ठेवली आहे तुमच्यासाठी, तुम्हाला झोपेची गरज होती, आरामाची गरज होती. तर मित्रांनो, येणाऱ्या भागामध्ये सागर आणि मुक्ता हे दोघे एकमेकांच्या प्रेमात पडतील का पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे.